मित्रांनो, आपल्यासोबत आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक विजूभाऊ खोळे उपस्थित आहेत. भाऊंच्या वाढदिवसाचं निमित्तानंच मैदान आहे. भाऊंच्याकडून थोडं जाणून घेऊ आणि भाऊंचे सहकार्य आहेत बापू जाधव आहेत, संजय बाबा आहेत, दंडेत विकास आपा जाधव आहेत, आपले समीर भाई आहेत नेरचे, सतीश वलगर सरपंच आहेत, सगळे आले तिथं सहकारी भाऊंचे. एकंदरीत जाणून घेऊ. जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत आयोजक आणि त्यांचे सहकार्य आहेत सर्व या ठिकाणी. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन. अठ्ठावीस तारीख ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे विजूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त. आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू जाधव आहेत पुसेगावचे. बापू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बापू, वाढदिवसानिमित्त मैदान घेतलेलं आहे, कशी रूपरेषा आहे अठ्ठावीस तारखेच्या मैदानची?
येत्या अठ्ठावीस तारखेला होणारे मैदान हे थोडक्यात पारंपरिक पद्धतीचं मैदान आहे, कारण विजूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केले जात होते आणि अतिशय बंदीच्या काळात पण हे मैदान आम्ही हलक्या स्वरूपात, लहान स्वरूपात पण मैदानाला खंड न पडता घेतच होतो, त्यामुळे मैदान हे पारंपरिकच पद्धत.
मैदान रितसर आणि पारदर्शक होणार का?
हो, शंभर टक्के मैदान रितसर आणि पारदर्शकच होणार.
पारदर्शक काय म्हणजे पार्सलिटी ओळख वशिला,
काय त्याचा विषयच राहणार नाही.
कारण का आता विजूभाऊंचा मित्र समूह बराच मोठा आहे.
असला तरी विजूभाऊ फक्त आयोजक म्हणून असणार आहेत, तालुका कमिटीचे पूर्ण कमांड त्या मैदानावरती राहणार.
मैदान हे सगळं अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पडेल,
समजा बैलाला कुठं शेपूट चावला, फोक लावली, दिसलं तसं निदर्शनास आलं, ती गाडी बाद केली जाणार का?
बाद केली जाईल.
आता बक्षिसाचं जे स्वरूप आहे, म्हणजे जसं बॅनर सोडलेला आहे आपण, ते रितसर आहे बक्षीस दिली जाणार का सगळी?
हाही एक रुपया सकाळ बक्षिसात कमी मिळणार नाही, कमी होऊ जास्त होऊ, खुशीनं थोडंफार वाढवले जातील पण कमी केले जाणार नाही.
गाड्या कमी होऊ जास्त नक्कीच. म्हणजे थोडक्यात पैसे कमवाय मैदान नाही.
नाही नाही, हे पारंपरिकच मैदान आहे.
नक्की नक्की. काय बैलगाडी मालकांना काय सांगाल बापू, तुम्ही एक बैलगाडी मालक, फाटी संदर्भात काय सांगाल?
फाटी ही खटाव बुरकोडीची परिचित फाटी आहे, उराटीची फाटी आहे.
बरोबर
पावसाची शक्यता त्या तारखेला नाहीच, तरी बी काय चुकून हलकासा पाऊस झाला तरी न डिस्टर्ब होता पार पडणार मैदानासारखी फाटी आहे. या जाणाऱ्या वाहनांना डांबरीटाची एकदम फाटी आहे, त्यामुळे पिकअप जे येतात बैलांच्या अडकणे बिडकणे काही विषय नाही, एकदम नॅचरल आणि पुढे भरपूर पटांगण आहे,
बरोबर. बैलांना जावण्यासारखं काय?
काहीच दुखापतीसारखा विषयच कुठे नाही. वीरवाडा नाला काही कुठे जवळपास काहीच नाही.
नक्कीच. बापू, आता मैदान रोज येते, पाऊस चालू आहे, पण बऱ्यापैकी ह्या फाटीचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही पावसाळ्यातलं?
आतापर्यंत ह्या फाटीला मैदान अर्ध्यात निर्ध्यात असं बंद पडले असं कधीच झालेलं नाही. मैदान पूर्ण किती पाऊस झाला तरी पार पडतं, त्यामुळं काही अडचण येणार नाही मैदान.
बरं, ऑनलाईन नोंद आता कशी चालू आहे? आता चालू झाली का?
आज नोंद आजपासून ऑनलाईन चालू झालेली आहे,
बरं, किती तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद असेल?
सत्तावीस तारखेला संध्याकाळपर्यंत नोंद घेतली जाईल, लॉट निघते.
सत्तावीस संध्याकाळी लॉट निघणार. बैलगाडी मालकांना विनंती राहील व्हिडिओच्या माध्यमातून की आज म्हणजे दिनांक मला वाटतं आज चोवीस तारीख आहे.
चोवीस तारीख
चोवीस पासून सत्तावीस पर्यंत संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद आहे. सत्तावीस तारखेला संध्याकाळी साडेसात ते आठ वाजता लाईव्ह लॉट निघणार आणि अठ्ठावीस तारखेला मैदान सकाळी किती वाजता बापू चालू होणार?
नऊला चालू होईल मैदान.
नऊ वाजता बरोबर.
हो.
तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करा. मैदान हे रितसर पारदर्शक होणार आहे, कुठल्याही प्रकारे पार्सलिटी नाही, ओळख वशिला चालणार नाही, एक रुपया कोणाला कमी दिला जाणार नाही. संपूर्ण मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार. यात कुठल्याही प्रकारचा अं, म्हणजे ओळख वशिला पाहुणा रावळा असलं काय नाही, कारण विजूभाऊंचा मित्रसमूह मोठा आहे आणि बैलगाडीत विजूभाऊंचं नाव आहे, कारण अं, पहिल्यापासून म्हणजे बरेच वर्ष झालं विजूभाऊ ह्या बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळं सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अं, जरा भावांच्याकडे द्या बापू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आता मित्रसमूह बराच आहे तुमचा महाराष्ट्रामध्ये, कारण तुम्ही बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला बरीच वर्ष झाली, आम्ही सुद्धा ब- पहिल्यापासून बघतोय तुम्हाला. तुम्ही असाल, बापू असाल, संजू बाबा, विकास आबा आहेत, समीर भाई, सगळेच म्हणजे पहिलं प- सरपंच असतील. अं, काय म्हणजे अं, तुम्हाला काय काय प्रकारे फोन आलेत किंवा कसं नियोजन आहे, जरा थोडक्यात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
मैदान ही रीतसर होणार, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
बर.
आणि बैलगाडी क्षेत्रात बरेच मित्र आहेत, मोठमोठ बैलगाडी मालक आहेत, त्यांचं बरेच संबंध आहेत, ते सगळे येणार आहेत, ही टॉपची बैल येणार आहे ती, तरी पण वशिला बिशिला काय चालणार नाही.
बरोबर
आणि मैत्री मैत्री ठिकाणी आणि ब- मैदान ही घेतलं, ही काय पैसे कमवायसाठी नाही घेतलेलं.
बरोबर बरोबर.
सलग च्या तीन वर्ष बिनजोडचं मैदान घेत होतो, पण हांजे हांजे करायला लागतं बिनजोडला.
हो.
त्यामुळं अखिल भारतीय संघ बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार किंवा खटाव तालुका संघटनेच्या वतीनं हे आपलं पारंपरिक मैदान म्हणून फे- तीन फेऱ्यात तीन फेऱ्याचं मैदान घेतलेलं आहे.
घेतलं आहे तीन फेऱ्याचं.
आणि एक रुपया हे सुद्धा कुणाला कमी दिला जाणार नाही. आणि पैसे कमवण्यासाठी काय मैदान घेतलेलं नाही.
ग- गाडी कमी जास्त आली तरी भाऊ
सगळं मैदान बक्षीस देणार, गाडी कमी येऊ जास्त येऊ,
अं, आता फाटी संदर्भात काय सांगाल भाऊ, तुम्ही बैलगाडी मालक आहे.
किती जरी पाऊस आला तरी ह्या मा- फाटीवरती मैदान होतच.
बरोबर. बरं भाऊ, आपल्याला समजा आता ऑब्जेक्शन आलं की बैल डबल एक बैल एकदाच पळवायचा नियम चालू आहे आता आपण बघ बघतोय सगळीकडे.
हा,
समजा डबल बैल पळला निकालापर्यंत किंवा फायनल पर्यंत आणि तसं निदर्शनास आलं तर ती गाडी बाद केली जाणार, कुठली गाडी असू द्या.
गाडी बाद केली जाईल, कुठलीही गाडी असू द्या.
म्हणजे काय ओळख असेल तसलं काय नाही,
ओळख बिळख कायच हे क- चालणार नाही.
रीतसर सगळं आपलं पारदर्शक.
रितसर रितसर
बरं, आता ऑनलाईन संदर्भात बैलगाडी मालकाला काय आव्हान कराल तुम्ही नोंदणी संदर्भात?
काय लवकरात लवकर नोंद क- करावी आणि सहकार्य करावे एवढंच अपेक्षा, बाकी काय तर.
नक्कीच.
आणि आजपासून नोंद चालू आहे, सत्तावीस तारखेपासून सात वाजेपर्यंत नोंद ही क- चालू राहील
बर, सत्तावीस ला आणि लाईव्ह लॉट निघते संध्याकाळी सत्तावीस.
आणि संध्याकाळी लाईव्ह लॉट.
नक्कीच. मित्रांनो आपल्यासोबत अं, आता नाव सांगायची गरज नाही, कारण समीर भाई आणि नेरचे आपले जे मथुरचं नियोजन मथुरभर असतात. भाई नमस्ते, काय सांगाल आता विजूभाऊंचं तुमचं एकच गाव आहे, कसं होणार आहे मैदान अठ्ठावीस तारखेचं?
नमस्ते. मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार सुरू होईल. कुठल्याही प्रकारचा कुणावर अन्याय होणार नाही. आणि जो मागाशी तुम्ही विजूभाऊंना प्रश्न विचारला की डबल बैल पळणे किंवा शेपूट चावणे, पण ते तुम्ही दोन फेरे झाल्यानंतर लगेच ऑब्जेक्शन घ्या, नाहीतर तुम्ही आठ आणि दहा फेरे झाल्यानंतर ऑब्जेक्शन घ्यायला येईल, त्यात तो वेळ निघून जाणार.
हा
तुम्ही दोन फेरे झाल्यानंतर ते जो काय ऑब्जेक्शन असेल, डबल बैल पळाला, शेपूट चावला, लॉबीचा काय निकाल असेल, तो दोन फेरे झाल्यानंतर तुम्ही पंच कमिटीकडे येऊन सांगा. समालोचकांच्या यांच्याकडे न जाता निकाल काय समालोचक देत नाहीत, पंच देतात, पंचाकडे येऊन तुम्ही सांगा.
बरोबर, नक्कीच. पण बा एक महत्वाचा मुद्दा काय आहे, समजा आपण पहिल्या गटात पळलोय आणि गाडी चाळीसाव्या पन्नासाव्या गटात पळली तर ते ऑब्जेक्शन घेता येणार का?
नाही, नाही घेता येणार, शंभर टक्के नाही घेता येणार.
डबल बैल पळाला
दुसऱ्या दोन फेरे झाल्या की ऑब्जेक्शन तुम्ही तिथे येऊन तुमचं सांगायचं ऑब्जेक्शन आणि पुराव्यासहित सांगायचं.
नाही नाही मी काय म्हणतोय बा भैया, समजा एक मध्ये मी पळलोय माझा बैल, परंतु मी परत डबल गाडी पन्नास मध्ये पळवली आणि पन्नास मध्ये तुमची गाडी लागली,
हम्म हा डबल बैल पळालेला ते ऑब्जेक्शन तुम्ही त्यावेळेस घेऊ शकता.
शेवटपर्यंत आहे ना?
पन्नासव्या फेऱ्यात तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता
म्हणजे डबल बैलाचं मित्रांनो ऑब्जेक्शन शेवटपर्यंत राहणार,
शेवटपर्यंत राहील. फक्त शेपूट चावलाला आणि लॉबी टचचा निकाल तो तुम्ही दोन फेऱ्याला द्यायचा.
लॉबीचं वगैरे काय असेल ते मग दोन गट पळण्याच्या अगोदर तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला लागणार.
हा आणि पुराव्यासहित द्यावा.
नक्कीच बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. भैयांनी जे आता सांगितलं थोडक्यात की जर तुम्हाला ऑब्जेक्शन असेल, शेपूट चावला, लॉबी टच आहे किंवा गाडी फॉल आहे, तर तुम्हाला दोन गटापर्यंत ती मोबाईल दोन गट पळण्याच्या अगोदर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर ते मान्य होणार. तिसऱ्या चौथ्या गट पळून आला आणि तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला आला तर ते मान्य होणार नाही. आणि डबल बैल शेवटपर्यंत अगदी फायनल पर्यंत जरी तुमच्या निदर्शनास आलं आणि ते कमिटीला दाखवून दिलं तुम्ही की बाबा ह्या गटामध्ये हा पहिल्यांदा पळला आणि परत डबल ह्या गटामध्ये पळलाय, आणि ते जर साध्य झालं तर अगदी फायनल एक नंबर जरी केला तरी ती गाडी बाद केली जाणार का?
हा, बाद केले जाणार.
म्हणजे मित्रांनो बघा, फायनल पर्यंत जरी पळला डबल बैल कोणाचा आणि एक नंबर जरी केला तरी त्याला एक रुपया भेटणार नाही बक्षीस, कारण तो डबल पळलेला असणार आहे, हे नियमानुसार नसणार आहे. त्यामुळं मैदान रीतसर पारदर्शक होणार आहे. गेल्या वर्षी मला वाटतं भाऊ दोन तीन वर्षी भाऊंनी बिनजोडच घेतलेलं, परंतु भाऊंची इच्छा झाली यंदा की तीन फेऱ्याचं घेऊ, त्यामुळे भाऊंनी यंदा तीन फेऱ्याचं आयोजन नियोजन चांगलं केलेलं आहे. भूरकवडी फाटी तुम्हाला सांगायची गरज नाही, फाटी एकदम पळण्यायोग्य आहे, कुठेही अडचण नाही बैलांना, कितीही गाड्या आल्या तरी उभं राहायला अडचण नाही किंवा पिकअप कुठं अडका अडकी नाही, चिखल होत नाही. त्यामुळं बैलगाडी मालकांनी होता व्हिडिओ ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करायचंय. मित्रांनो, पाठीमाग आता मागच्या महिन्यात तीस तारखेला जे मैदान झालं अण्णाभाऊ साठे जयंती, त्या आयोजकात संजू संजू भाऊ आपल्यासोबत. भाऊ नमस्कार, काय सांगाल आता तुमचं तीस तारखेचं मैदान ह्याच फाटीवरती होतं, फाटीबद्दल पहिल्यांदा काय सांगाल?
नमस्कार. फाटी काय म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहितच आहे. महाराष्ट्र या फाटीवरनं पळून गेलेला आहे.
बरोबर,
त्यामुळं मला काय लय फाटीबद्दल सांगायची काय लय गरजच नाही. किती पाऊस आला काय झालं तरी मैदान ही शंभर टक्के इथं होतं. त्याच्यामुळं काय ती म्हणजे कुठल्याही बैलगाडी मालकानं मनात कुठलीही शंका धरायची नाही की बाबा त्या फाटीला मैदान होतंय का नाही होतंय, होतंय का नाही होतंय. शंभर टक्के मैदान किती पाऊस आला तरी होतच.
नक्कीच
त्यामुळं मनातच घ्यायचं नाही त्यांनी काय.
नक्की. बरं, आता हे भाऊंचं मैदान आहे, तुमच्या भाऊंचे पहिले संबंध आहे सगळ्यांच्या बैलगाडी क्षेत्रातले.
हो
मैदान रीतसर पारदर्शक होणार का?
हो हो पारदर्शक.
बक्षीस वगैरे,
बक्षीस बक्षीस वगैरे सगळी क्लिअर कटच इथं भेटणार. त्यात कुणीही कसलीही शंका मनात आणायची नाही किंवा मैदान कमी भरलं तर बक्षीस मिळेल का नाही असलं काही देखील मनात आणायचं नाही कुणीच, कुठल्याच बैलवाली मालकांना नाही.
पैसे कमवा, पैसे कमवा नाही मैदान
नाही, मैदान हे फक्त नावासाठी घेतलेलं आहे.
नावासाठी
आणि दुसरी गोष्ट त्यांचं म्हणजे बिनजोडचा आजपर्यंतचा विषय असायचा, फक्त आम्ही त्यांना फोर्स केला की पाहुणं मैदान तीन फेऱ्याचं घ्या म्हणून त्यांनी तीन फेऱ्याचं मैदान घेतले.
तीन. नक्कीच मित्रांनो, कारण आता भाऊंचा मला भाऊंचं पण बैल बरीच पडलेली आहेत. परशा बैल भाऊंचा मला आठवतं अजून अजून बैल आहे ते, त्यानं खरं भाऊंचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवलं. आणि भाऊंना सुद्धा नाद आहे प्रत्येक मैदानावरती भाऊ बैल असो नसो पण एक तास का होईना तर भाऊ मैदानावर हजर असतात. त्यामुळं मैदान रीतसर पारदर्शक होणार आहे. कोणी मनात शंका ना कुठल्या अफवांना बळी न पडता येत्या अठ्ठावीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. आपल्याला ऑनलाईनचे बॅनर ग्रुपवरती
सगळी बक्षीस तर बाहेर मित्र परिवाराने दिलेले, बक्षीस बाहेर.
हा. आणि महत्वाचं बैलगाडी मालकांना सांगायचं, भाऊंच्या जे मैदानाला आत्ता बक्षीस आहेत, पहिले एक लाख एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एकाहत्तर एकावन्न एकतीस एकवीस अकरा दहा हे बक्षीस मित्र परिवाराने दिले आहेत भाऊंच्या. त्यामुळे भाऊंना ह्यात एक रुपया कमवायचा नाही, फक्त नावासाठी आणि प्रेमासाठी हे बैलगाडी मालकांच्या प्रेमापोटी हे भाऊंनी मैदान घेतलेलं आहे तीन फेऱ्याचं. भाऊंचं प्रत्येक वर्षी बिनजोड असायचं, यंदा भाऊंनी तीन फेऱ्याच घेतलंय प्रेमासाठी. त्यामुळे बैलगाडी मालकांनी त्याच म्हणजे संख्येनं भाऊंच्या मैदानाला अठ्ठावीस तारखेला उपस्थित राहावा. पुन्हा एकदा मी विनंती करतो, ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून आपल्याला सत्तावीस तारखेला संध्याकाळी लॉट जाहीर करता येतील आणि अठ्ठावीस तारखेला मैदान लवकर चालू होईल. आणि पुढं आता बऱ्याच जणांचा फोन येणार आहेत की पावसाचं काय, तर पावसाचे वगैरे अपडेट आपल्याला वेळोवेळी देण्यात येत राहील, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही. तर येत्या अठ्ठावीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. सरपंच, आता तुम्ही एक बैलगाडी मालक, काय फाटीत काय वाटतंय? पाय म्हणजे चिखल वाटतोय का काय?
आता आपण चाललोच की काय चिखलाचा इतर विषय नाही. फाटी आता चौदा फूट फाटी आहे.
बर,
म्हणजे आता हे लॉबी टचचा निकाल आपल्या कमिटीच्या नुसार निर्णयानुसार त्या दिवशी ठरवू की काय त्यांचा जो नि- म्हणजे निर्णय असेल तो मान्य करूनच घ्यावा लागेल.
बर, निर्णय असेल, नियम. बर
पण ते इथं शक्यतो लॉबी टचचा विषय येणार नाही ह्या फाटीला.
बर, काय सांगाल फाटीबद्दल? आता बैलांना कुठले तुम्हाला वाटतंय का यात म्हणजे काय अडचण वाटते का?
अहो ह्या फाटीला उन्हाळ्या पावसाळ्या काय फरकच नाही, पण ह्या वातावरणात पळा ह्या फाटीसारखी फाटी कुठंच नाही.
नक्कीच,
म्हणजे आता आम्ही ब- महाराष्ट्रात प्रत्येक भागात बैलगाडी शर्यतीला जातोय, पण ह्या फाटीसारखी फाटी उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यात पळाय कुठंच नाही चांगली.
बरोबर, नक्कीच. सरपंच आता बैलगाडी मालक म्हणून बैलगाडी मालकांना काय तुम्ही सांगाल अठ्ठावीस अठ्ठावीसच्या मैदानासंदर्भात?
आता सांगायचं झालं तर आता ही पावसाळ्यात ह्या ह्या या वातावरणात बैल मालकाला खरंच ब- ह्या खेळाची मजा घ्यायची असली तर ह्या फाटी अठ्ठावीस तारखेला येऊन पळणं गरजेचं आहे.
हा, नक्कीच. मग काय सरपंच, मैदान आता भरपूर होते, भाऊंचं मैदान कसं होईल काय वाटतंय?
आता भाऊचं मैदान म्हणजे भाऊंना आता हे तीन चार वर्षातनं पहिल्यांदा तीन फेऱ्याचं मैदान घेतले.
बर
आजपर्यंत ह्या फाटीला मैदान झालं त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने हे मैदान होईल.
बर,
लोकांना चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळेल,
रीतसर पारदर्शक.
पारदर्शकता तर आहेच.
नक्कीच.
आता या अखिल भारतीय संघटनेमुळे इथं काय दोन नंबर तीन नंबर बऱ्यापैकी बंद आहे, त्यामुळे ते विषयावर काय बोलण्याची गरज नाही.
बंद आहे सगळं. नक्की नक्की, म्हणजे सगळं आहे रीतसर पारदर्शक.
रीतसर सगळं पारदर्शक होणार, काय अडचण नाही.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करा. मैदान चांगला पाळण्यासारखी फाटी योग्य आहे, पावसाची कुठली अडचण नाही, तशी पुढची अपडेट आपल्याला कळवली जाईल. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं की जय.
सांग मला.